टायगर कोलबी काम पच्चीस म्हणजे मित्रांनो.
खतरनाक साईजचा.
बघा मित्रांनो चिवना आलाय आपल्याला परत एकदा, आणि तो पण खतरनाक साईजचा. दाखवतो थांबा. हा बघा चिवना उधवून गेली आणि मीडियम साईजचा चिवना आलाय. काम पच्चीस मित्रांनो. मित्रांनो ही बघा बोईटा आपली, आपला कारपाली जिताडा भेटलाय. हा बघा कारपाली आणि परत बोईटा, भरपूर बोईटा मित्रांनो भेटलीत. काम पच्चीस झालाय.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी ऋतिक क्षीरसागर आपल्या चॅनल तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहे बोईट फिशिंगला, म्हणजे मिक्स मच्छी, कोलंबी, करपाली काय भेटेल त्या. आणि या अख्ख्याच्या साहाय्याने आलेलो आहे आपण. पाहू शकता अख्खा आणि आपला डबरा आहे. याच्याकडे याला काय बोलतात तुमच्याकडे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. आता आम्ही जात आहोत झोलायला. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया.
म्हणजे
तर मंडळी आपला राज म्हात्रे चाललाय, तिकडे दोन माणसं आहेत, ती येतात तिकडे. तर आता त्यांनी डोबरा मारलाय. मंडळी पायाखाली बोलटा लागतात.
हे बघा मित्रांनो कोलंबी आले.
हे पहिली कोलबी आलेली आहे, हे बघा. तो बघा, तो बघा मंडळी, तो बघा उडताना बघा, बारीक आहे.
हे बघा दोन आलेत मित्रांनो.
हे बघा कडक साईजची आली दोन. हे बघा बारके आहेत सध्या, मोठी भेटतील हळूहळू आपल्याला, पुढे पण जायचं आहे.
मित्रांनो आपल्या सोबत आलेत ते बघा राहुल दा आहे तिकडं आणि अंश पडेल ते बघा, ते झोलतात मित्रांनो. बघूया काय भेटते.
तर मंडळी राजला भेटलाय डोबऱ्याला, थांबा दाखवतो. दगडा खूप आहेत या खाडीत.
हा बघा बारीक साईज आहे मित्रांनो, चालेल बघूया.
आणि मंडळी ही
हा बघा मित्रांनो
मित्रांनो आलेला आहे बघा राज म्हात्रेला.
बारीक आहे, चालेल आपल्याला.
आणि ही आख्याची झोली गेली मंडळी बोलते.
गेली
मंडळी राहुल दादाला आलेला आहे बोईट, बारीक साईजचा आहे.
बारीक साईज आहे.
हे बघा याला मंडळी मोठा असतो ना त्याला पिलसा सुद्धा बोलतात, आमच्याकडे बोईट बोलतात, कारण त्या दगडांना जरा खरपा आहेत, म्हणजे ते पाय पण कापू शकतो.
हा बघा मित्रांनो
काहीतरी आलेलं आहे राजला, चिवना आलाय, चिवना बघा चांगल्या साईजचा आहे.
चिवना आलाय मित्रांनो.
बघा
कडक साईज एकदम.
कडक साईज चाला चिवना. अंश पाटीलला काहीतरी आलाय, खरबू आलाय बोलते.
मित्रांनो खरबू आलाय,
काला खरबू आलेला आहे.
बघा मिक्स मच्छी भेटते. हे बघा खरबू, हे बघा. आणि अंश पाटीलने दातात डबरा दिलेला आहे कारण त्याची हाईट.
मित्रांनो ड्रम बुडते म्हणून.
मंडळी राजला काहीतरी आलाय,
मित्रांनो ही बघा टायगर फॉर्म्स, टायगर कोलबी काम पच्चीस मध्ये मित्रांनो.
करपाल आले. हे बघा खतरनाक साईजची आलेले आहे.
आणि मित्रांनो मला आलेला आहे बोईट.
बोईट आलेला आहे राहुल झाला.
हा
बघा मित्रांनो चिवना आलाय आपल्याला परत एकदा, आणि तो पण खतरनाक साईजचा.
राहू दे असा वापरतोय
दाखवतो थांब. हा बघा चिवना उधवून गेली आणि मीडियम साईजचा चिवना आलाय. काम पच्चीस मित्रांनो.
मित्रांनो माझ्या पाय सोडून गेला.
चालू आहे का मित्रांनो? ही बघा खरबी आलाय एकदम मस्त साईजची. मित्रांनो हा बघा पुन्हा एकदा नवीन मासा आलाय, गोया काम फिट. मित्रांनो बोईट मासा आलाय आपल्याला. दाखवतो थांबा. बोईट मासा कडक. ही बघा टायगर कोलबी खतरनाक साईजची, काम पच्चीस मित्रांनो. ही बघा जवळ येऊन दाखवतो टायगर प्रॉन्स.
मंडळी.
राहुल दादा भेटला बिग साईजचा बोईट मासा.
अरे टाक टाक अरे टाक टाक. मंडळी राहुल झाला बघा कडक साईजचा आलाय बघा, खतरनाक साईजचा. मित्रांनो राजला काहीतरी आलाय, दाखवतो थांबा.
बोईट मासा काम फिट मध्ये.
खतरनाक साईजचा
हा बघा कडक साईज
आणि बघा कोलंबी.
कोलंबी काम पण.
आणि पक्षी. अशा प्रकारे आपल्याला दोन बोईट आलेले आहेत.
हे बघा. हा बघा मित्रांनो दोन बोईट आलेत आपल्याला मस्त साईजची. ही बघा कडक साईज. हा बघा बारका.
तर मित्रांनो माझ्या पायाखाली आलाय हा बघा, पायाखालून चिमणा काढला, बिग साईजचा आहे.
बघूया. मंडळी राजला भेटले कोलंबी. पायाखाली कोलंबी आहे पण ती आता नाही घेऊ शकत. मच्छर खूप आहे, मच्छर.
सगळ्या दोन कोलबे आल्या.
मंडळी पायाखाली काहीतरी हाय, कोलंबी होती मंडळी. या या दोन कोलंबी
कोलंबी मित्रांनो.
कोलंबी आले राजला. राज नुसता कोलंबी पकड. मंडळी नुसती कोलंबी येते, काहीतरी आलंय आता चांगला.
मित्रांनो खरबी
खरबू आलाय बघा,
कडक साईजचा.
काम फिट झालाय. आणि मंडळी खरबू खायला जी मजा असते ना ती वेगळीच मजा असते, कारण खरबीला एवढी चव असते ना की बोलूच नका.
हा बघा मित्रांनो दुसरा एक
दुसरा एक आलाय खरबू, त्याला खतरनाक चव असते मंडळी खायला एकदम.
खतरनाक
बारीक साईज आलेला आहे.
कोलंबी आहे राहुलला. बघा अंश पाटील बघा, हो हो अंश पाटीलनी काढला बघा,
मित्रांनो. हा बघा बोईट मासा.
अंश पाटीलनी बोईट काढलाय. आता दाखवेल तुम्हाला, थांबा. हो बघा खतरनाक असा साईजचा बोईट काढला अंशनी.
बघा मित्रांनो
हो हो राजला काहीतरी आलाय कोलंबी.
कोलंबी.
मंडळी निस्ता कोलंबी काढतोय म्हणजे बघा त्या दोघांना काय नाही भेटत.
मित्रांनो बघा दोन कोलबे आल्या आणि एक टायगर आलेले आहे.
हा आत्ता राहुल आलेले बघा, दोन कोलबी आल्या.
ही बघा
हे बघा टायगर कोलबी, एकदम कडक साईजची बघा, खतरनाक.
बिग साईज.
आणि याला आलाय बारीक बोईट.
बारीक साईजचा बोईट. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बघा मित्रांनो बारीक साईज खरबी आलेली आहे, ही दाखवतो तुम्हाला.
मंडळी खरबी खायला मजा असते ना ती वेगळीच असते बघा.
मित्रांनो पोचा आज भरपूर मासले भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
हे बघा
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, कुठे स्किप करू नका.
तर मंडळी राज म्हात्रे काहीतरी आलाय बघा.
हे बघा कोलंबी.
मित्रांनो बोयटा पैसे आज जाऊ.
कारण पाणी खूप आहे, त्यांना फिरायला जाम या आहे बोलताना.
पोचा मित्रांनो.
बघा राज म्हात्रे निसता कोलबी पोचा बोईट चिमणी काढतोय निसता.
अरे
तर मित्रांनो पाहू शकताय
तिकडे राहुदाला काहीतरी आलाय, कोलबी आले.
मित्रांनो दाखव झंगाट.
ओ हो बघा, मी बघा खतरनाक कुर्ली,
आणि कुर्लीचा झंगाट
खरपी कुर्ली मित्रांनो.
खरपी कुर्ली आहे. मी बघा खरपी कुर्ली. काम फिट केलाय अंश पाटीलनी, खुश झाला अंश पाटील की त्याला आता खरपी कुर्ली आले रातच्या डबऱ्यान दिस.
डबरंगे दिला, डबरंगे हिला
पोचा मित्रांनो, पोचा.
तर मंडळी राजला आले पोचा.
राष्ट्रीय डबरंग टाकी.
मंडळी अंश पाटीलला काय चिंबोरी मारताही नाही, राजकडे दिले मोडाला.
मोर चिंबोरी मोरली.
हे बघा तिकडे एक बोसके आहे, तुम्हाला दिसत असेल.
ते दोन्ही चिंबोऱ्या घे.
हे बघा दाखवतो तुम्हाला झूम मारून.
शिंगरे फेकून आणि ते चिंबोरी दे इकडे डब्यान टाक.
दोन आल्या
हे बघा मित्रांनो
हे बघा, हे बघा बोसकी.
खरपी हा
दोन आल्या
तर दोन बोसक्यांची मधली आपल्याला मासली पाहायला भेटेल. आणि ही बघा
अण्णा.
कुर्ली नाही, ढेंगे आहे तो, हरपे आहे.
खरपी आहे. एक नंबर आहे.
मंडळी हे बघा कोलंबी.
कोलंबी. मित्रांनो आज व्हिडिओ खतरनाक होणार आहे.
राज बोलते आज व्हिडिओ खतरनाक होणार आहे आणि ही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल अशीच अपेक्षा आहे आमची.
कोलंबी
हे बघा, आणि आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करू की कशी मिक्स मच्छी पकडली जाते आख्याच्या साहाय्याने. आमच्याकडे याला आखा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा.
पोचा मित्रांनो.
हे बघा, आणि मोठी खाडी आहे, तिकडून आम्ही आलेलो आहे. हे बघा, आणि दगडा खूप आहेत खाली आणि मच्छर पण जाम आहे.
कोलबी जाम येते पण भारी.
ओ राजनी काढले कोलबी बघा, राजली कडक साईजची आहे बघा. हो हो बघा टायगर कोलबी आली.
टायगर प्रॉन आणि या कोलंब्या मित्रांनो,
आणि मित्रांनो छोट्या साईजचा झिंगा आलेला आहे.
चार कोलंबे आल्यात.
हे बघा, आणि एक टायगर कोलबी आहे त्याच्यात.
काम पच्चीस मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच. आणि व्हिडिओ आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा अंश वाटींनी काढला झारखंडीतून बोईट, खतरनाक साईज.
मित्रांनो या बघा या
बारीक साईजचा त्याला आपण सोडून देऊ. बघा तुमच्या समोर सोडतोय कोलंबी. ही बघा कोलंबी. अजून एकदा
सगळ्या खरबू आले. मित्रांनो पाहू शकता आपल्याकडे बारीक चिंबोरी आलेली आहे.
बघा मित्रांनो, राहुल दाला बारीक चिंबोडी आलो.
त्यांची जामच होते,
जाम बारकी आहे, सोडली त्यांनी.
पण तिला सोडून दिली.
हा
अरे कसला गेला
काहीतरी आले खरबी बघा.
कुठला फोटो
थांबा जरा, थांबा थांबा.
फोटो घेतला.
मंडळी गेली झारकाटीन, बघूया काय भेटते ना. बघा तो चाललो होता, भुताळा सुद्धा येऊ शकतो मंडळी.
नाही का पोचा काम फिट,
बघा मंडळी राहुल दाला डबरन बघा किती मासली भेटले. हे बघा खतरनाक मासली भेटले. राजचे पण डबरन बघा, हे बघा
काम फिट मित्रांनो.
काम फिट झालाय. आणि अंश पाटीलला पण भेटली नाही बघा. मंडळी अजून खूप मासली भेटली असती, पण काय पाणी जाम राहिला आड, पाणी गेलाच नाही, त्यामुळे काय भेटली नाही जास्त मस्ती. अजून थोडं झोलायचं आहे, म्हणजे अजून जायचं आहे थोडं लांब. बघूया आता तिथपर्यंत किती मासली भेटते आपल्याला.
तर मित्रांनो पाहू शकता कोलबी आलेले आहे.
राहुल दादा काहीतरी आलाय. हो हो कोलबी आलेली आहे बघा, दोघांना पण कोलबी आलेली आहे.
तर आता मी झारखाटी शकतो. झारखाटी
तर तिघा जण चालली झाडकाडीन, म्हणजे झाडाखाली चालली. बघूया हाईत बोलताना त्या बघा किती कोलब्या उठताना त्या बघा. राहुल त्याच्या आख्यात बघा, तिघा जण घुसली.
आलाय मित्रांनो
काहीतरी आलाय, बोईट मासा आलाय राजला. हो बघा,
आणि पाहू शकताय मित्रांनो
काम फिट,
पोचा आलेला आहे.
हो बघा. ओ हो मंडळी पोचीची साईज बघा, राहुलनी काढला काम बघा.
काम पच्चीस.
मंडळी आमच्या चौघामध्ये एक असा माणूस आहे ना, तो दंबूच शकत नाही, असा राज म्हात्रे.
मित्रांनो बघा, मित्रांनो उरतय बघा कशी.
हे बघा
कोलंबी हे बघा, त्याला काहीतरी आलंय अंश पाटीलला.
मित्रांनो बघा
अंश पाटीलला काहीतरी आलाय,
उरतय बघा मित्रांनो, हे बघा उरतय बघा कसली.
परत कोलंबी, परत कोलंबी मित्रांनो,
टायगर कोलबी आले बोलते.
हे बघा
हे बघा टायगर कोलबी,
कोलंबी मित्रांनो.
खतरनाक साईज. इकडे बघा कोलंबी आलेली आहे.
डबा
राहुलाला पोचा आलाय डोबराला.
पोचा.
राज म्हात्रेला आलाय पोचा. बघा साई इकडे एक गेलेली आहे, बारीकशी चिरण गेलेली आहे.
हे बघा मित्रांनो, दोन कोलब्या
ओ हो, राजला काहीतरी आले, कडक साईजचे आले बघा. हे बघा कशी उडते बघा. हे बघा दोन कडक साईजच्या कोलब्या आल्या मित्रांनो.
तुळशी आलेली आहे, पण ते आपण घेणार नाही, ते आपण सोडू.
काहीतरी काहीतरी आलाय बोलते राहुलला. ओ हो, चिंबोड्यांचे पिल्ल आले. ही बघा
पण ते आपण सोडून देतोय.
दोन आले ना दोन. ही बघा काय, हे बघा. बघूया अजून तिकडे जायचंय आपल्याला, काय भेटते बघूया. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच खूप मजा येत असेल या व्हिडिओमध्ये.
कोलंबी
हे बघा कोलंबी.
बिग साईजची टायगर कोलंबी आलेली आहे.
आणि ही मासेमारी तुम्ही कधी बघितली पण नसाल अशी आमची अपेक्षा आहे की अख्ख्याची झोलीन तुम्ही कधी बघितलीच नसाल.
मित्रांनो, कारपाल
ही बघा टायगर कोलबी. आणि हे बघा राज तीन कोलब्या काढल्या राजनी.
तीन आले
या बघा
मित्रांनो, पाण्यासारखी काहीतरी टाकला.
राज धोलतोय.
कोलंबी मित्रांनो.
हो हो, राजनी काहीतरी आलाय राहुलला.
एक पोचा आलाय
हो हो, राहुलला कडक साईजचे पोचे येतात. आणि मित्रांनो
मित्रांनो, परत एकदा बघा, लहान पिल्लं आलेले आहेत दोन,
चिंबोडीची लहान पिल्लं जाम आहेत, कारण तिकडे बंदिशी तुटलेली त्यामुळे जाम पिल्लं आलेली आहे.
ती आपण
नंतरही मोठी झाली आपल्याला भेटणार आहेत.
सोडून दिलीत आपण.
तर आपण आता सोडून दिली त्यांना.
कोलंबी मित्रांनो,
हो हो, काहीतरी काढलं राजनी.
कोलंबी
हे बघा कोलंबी, कोलबी आले होते दोघांना पण कोलबी आलेली, याला पण आली.
कोलंबी मित्रांनो, दंबलो
खरबी आले, खरबी, सॉरी कोलबी बोललो मी, खरबी काढली राहुलला. तिकडे सुद्धा बोसके आहे.
दंबलो
तर मित्रांनो पुन्हा एकदा टायगर कोलंबी आलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो.
हो हो बघा टायगर कोलबी काढली राहुल यांनी. बघा खतरनाक साईजची आहे ही बघा.
राज हे
कोलंबी मित्रांनो,
हे बघा कोलंबी काढले. काहीतरी आलंय राजला झाडाखाली.
बोईट मित्रांनो, बारीक साईजचा.
हो बोईट आलेला बोईट.
ही कोणती गोष्टी आहे?
बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो
काहीतरी काढलंय राहुल राजनी, पण ते बोईटच आहे.
खरबू
हो हो कसला आहे बघा खरबू.
आणि हा बघा पोचा.
हे बघा पोचा. आम्ही सध्या वर आलोय.
हा बघा आणि टायगर फॉर्म्स पण आले आपल्याला.
हो खतरनाक साईजचा टायगर कोलबी आले आणि मोठा बोईट आलाय.
हा बघा काम पच्चीस मित्रांनो.
हे बघा
कसा हा बघा खतरनाक साईज बोल्ट.
बघा कोलबी भेटले.
कोलंबी
तर मित्रांनो पाहू शकताय खरबी आलेली आहे,
कोलंबी
कोलंबी काय आलाय?
होईट आलाय.
बोईट आलाय बोलते राहुलदा.
कोलंबी.
कोलंबी आले. खतरनाक साईजचा आहे बघा, दाखवतो थांबा. यो बघा असला डांग्या काढलाय बघा. यो बघा काम पच्चीस.
आणि दुसरा
आणि करपाल पण आलेले आहेत.
टायगर कोलबी आले आणि खरबी आले. हे बघा टायगर कोलबी आणि खरबी आहे.
बघा मित्रांनो
राजला काहीतरी आले.
करपाल
टायगर कोलबी आले त्याला.
लहान साईज कोलबी,
मंडळी दगडा खूप आहेत.
पण दगडातच मच्छी भेटते.
कोलबी आहे.
कोलबी कोलबी आले.
भरपूर मित्रांनो तुम्हाला मासली बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचे आनंद घेत राहा.
तिकडे भरून गेलेला आहे.
आणि इकडे अंशपट्टीचं तोंड बघा डांबलाय.
मित्रांनो दमलो, मच्छरनी थकवला.
एवढा मच्छर आहे मंडळी. तर आलाय काहीतरी कोलंबी.
मित्रांनो मच्छर पण तावडाचा आणि मच्छी पण तेवढीच भेटली.
मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही.
मेहनत केल्याशिवाय फल भेटत नाही मंडळी.
कारपाल कारपालींचा मित्रांनो पाऊस आहे.
आली टायगर कोलबी.
कारपालींचा पाऊस पडते मित्रांनो, निस्त्या कारपाली.
आणि ही बघा कोळंबी,
हे बघा टायगर कोलबी. आणि तिकडे कोलबी आलेली आहे.
कारपालींचा निस्ता पाऊस बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
टायगर कोलबी जाम भेटते, पण अजून मोठी काय भेटली नाही.
मीडियम साईज आहे
मीडियम साईजच्या आहे सगळ्या.
बघा कोलबी.
हे बघा राहुल आणि काय कोलबी, कोलंबी, बोईट, मिक्स मच्छी जाम भेटलेल्या आहेत आपल्याला.
आणि खतरनाक झोली नाही, आणि दंबाला पण खूप भेटतं आणि मच्छी पण जाम भेटते.
तर मित्रांनो अशा प्रकारे चार कोलबे आलेले आहेत बिग साईजच्या.
मंडळी जाम दगड आहेत, पाहायला जाम लागतंय.
हे बघा मित्रांनो,
चार गोल बॅनर राहुलला या बघा.
मित्रांनो हे बघा राहुल दादाचा मच्छी भरपूर येतं. हे बघा मित्रांनो राहुल दादाची मच्छी बघा किती भेटले ती भरपूर. मित्रांनो कारपालींचा पाऊस पाहायला भेटेल व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, कुठे स्किप करू नका. हे बघा तर धुवून दाखवते, भरपूर मासली भेटले मित्रांनो आपल्याला. हे बघा हे फक्त राहुल दादाचीच आहेत, माझ्या अजून डब्यात आहेत, ती पण धुवून घेतो. बघा मस्त भेटलंय मित्रांनो. हे बघा माझी मच्छी, ते गेलेत पुढं मित्रांनो. हे बघा कोलब्या भरपूर भेटल्या मित्रांनो मला आणि कारपाली धुवून दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा भरपूर मच्छी भेटल्या मित्रांनो. व्हिडिओमध्ये खूप मजा येईल मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. कारपाली मित्रांनो आणि बोयटा मित्रांनो. ही बघा बोयटा आपली, या कारपाली आणि जिताडा भेटलाय. हे बघा कारपाली आणि परत बोयटा, भरपूर बोयटा मित्रांनो भेटलेत. काम पचीस झालाय.
Yeah.